नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एक आयुर्वेदिक रानभाजी बघणार आहे आणि ती रानभाजी आपण सर्वांनी बघितलेली असेल, परंतु त्याच्यामध्येच अजून एक रानभाजी आहे, ती पण सेम त्याच्यासारखी दिसते. तर ती कोणती आहे, तर ती आज या व्हिडिओमधून आपण बघणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि बघूया ती रानभाजी कोणती आहे. तर मित्रांनो, मला इथं तळ्याच्या काठाजवळ ती भाजी दिसलेली आहे. तर त्या दोन्ही पण भाज्या आहेत, म्हणजे आपण आज जी भाजी बघणार आहे ती पण आहे आणि दुसरी पण आहे. तर या भाज्यांचा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या कशा दिसतात ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल हिरवा, तर या ज्या हिरव्या झालेल्या आहेत तर त्याच भाज्या आहेत. दिसायला अगदी सेम आहेत, फक्त थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये. तर इथं बघू शकता, हे बघा, ही आजची रानभाजी. तर हा आहे माठ, बघा हा माठ आहे. या माठाची भाजी आपण रेग्युलर खातो आणि या माठाची भाजी खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातील जी उष्णता असते ती उष्णतासुद्धा कमी होऊन जाते आणि आरोग्याला अगदी फायदेशीर अशी ही भाजी. तर या भाजीप्रमाणेच अजून एक भाजी ती पण मी दाखवतो. तर चला, इथंच आहे ती. तर आता मी तुम्हाला इथं दाखवतोय. ही बघा, खूप उंच गेलेले आहे असं या भाजीचं झाड उंच गेलेलं आहे आणि त्यामधला फरक मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे इतके उंच का वाढलेले आहेत, कारण पाण्याचे ठिकाणी आणि इथं ओलावा असल्यामुळं याला पाण्याची कमतरता भासत नाही, त्यामुळे एवढं उंच गेलेलं आहे. बघा, हे बघा, डोक्यावर मोठं झाड आहे. तर आता याच्यामधला आपण फरक बघणार आहे. तर हा माठच आहे आणि या माठासारखाच दिसणारा एक भाजी आहे बघ, पोकळा म्हणतात तिला. तर आता मी तुम्हाला या दोघांमधला फरक सांगणार आहे. तर बघा, दिसायला सेम आहे, अगदी सेम आहे. हे बघा, आता याला पोकळा म्हणतात. तर या पोकळ्याची भाजी आणि माठाची भाजी याच्यात फरक काय आहे तुम्हाला अजिबात फरक दिसणार नाही, परंतु तो फरक मी तुम्हाला सांगतो. बघा, आपण तोडून घेतलेलं आहे हे, आणि तुम्हाला माठाचा बूड पण दाखवतो, म्हणजे माठ कसा असतो आणि हा पोकळा कसा असतो. तर हेच तर शेजारी आहे बघा, लांब जाण्याची गरज नाही, शेजारी आहे. तर हा आहे माठ. हे बघा, या माठाचा देठ थोडासा लालसर दिसतोय आपल्याला आणि पानांमध्ये सुद्धा फरक आहे बघा. ही पाने कशी दिसतात आणि याची पाने कशी दिसतात बघा. हे बघा, तो फरक दिसतोय की नाही आपल्याला. तर खायला या दोन्ही पण भाज्या खाल्ल्या जातात, परंतु माठाची चव ही अलग असते आणि या पोकळ्याची सुद्धा अलग असते. तर पोकळ्याची भाजी ही थोडीशी अशी पिचपिची बनते आणि माठाची थोडीशी अशी कडक बनते. तर दोघांचे गुणधर्म सारखेच आहे, फक्त एवढाच फरक आहे की याची भाजी थोडीशी वेगळी बनते आणि त्याची वेगळी बनते. खायला सारखेच आहे, चवीला थोडीशी वेगळी आहे. तर आपल्याकडे जर असेल तर आपण सुद्धा नक्की खा, याने उष्णता कमी होऊन जाते, माठाने सुद्धा होते आणि याने सुद्धा होते. तर पुन्हा एकदा बघून घेऊ शकता, खूप उंच गेलेलं आहे बघा, 6-7 फुटाचं आहे आणि माठ कमी उंचीचं आहे. इकडे सुद्धा आहे बघा, हे बघा, हा जो दिसतोय तुम्हाला हा माठ आहे आणि त्याच्या शेजारी इथे बघा. तर आज तुम्हाला या माठ आणि पोकळ्यामधला फरक सांगितलेला आहे. तर आज मी ही भाजी तोडून बनवायला नेणार आहे. मला खूप आवडते ही भाजी, मी कधी कधी घेऊन जातो, जिथं दिसली तिथून मी घेऊनच जातो, कारण ज्या रानभाज्या आहेत त्या खूप आयुर्वेदिक असतात, त्यांचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर शक्य तितक्या आपण रानभाज्या खाल्ल्या पाहिजे, कारण त्याच्यामध्ये कोणताही खत नसतं किंवा केमिकलचा वापर केलेला नसतो, शरीरासाठी अगदी पोषक असतात. त्याच्यामुळं शक्यतो रानभाजी जिथं भेटेल तिथं खायला पाहिजे आपण. तर चला, आज ही भाजी मी घेऊन जाणार आहे. आपली जशी मेथीची भाजी असते त्याप्रमाणेच ही भाजी बनवायची असते.
याच्यासारखीच एक दुसरी पण भाजी आहे, तिला आपण कुरडू म्हणतो. ती कुरडूसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आता सध्या इथं नाही आहे ती, जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस जास्त प्रमाणात दिसते. आता ती इथं दिसत नाही म्हणून, नाहीतर आत्ताच दाखवली असते तुम्हाला. तर चला, ही भाजी मी तोडून घेणार आहे. तर मित्रांनो, आज या पोकळा आणि माठामधील फरक मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर पुन्हा एकदा बघू शकता, ही माठाची भाजी माझ्या हातामध्ये. हे बघा, थोडासा लालसर देठ दिसतोय आणि या पोकळ्याचा पूर्ण हिरवा दिसतोय. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.